हा बोलो.
टॉप क्वालिटीच्या जेड ब्लॅक मध्ये आहेत बघा मित्रांनो. हे बघा, पहिलं रूप पाठ आहे, रोमन पंच व्हाईट व्हाईट डोळे, व्हाईट आईज मध्ये दबलेली शिंग, छान अशी पाठ आहे मित्रांनो. दोन करडे हिच्या खाली. एकूण मित्रांनो शिरसाट गोट फार्म.
उतरे मेले महाराज वो.
हे बघा, छान अशा पहिलं रूप पाठी आहेत. छान अशी कानाची लेंथ, रोमन पंच व्हाईट आईज मध्ये दबलेली शिंग. ही एक बघा मित्रांनो, पहिलं रूप पाठ आहे. हे बघा, नाक नक्षा एकदम छान मध्ये कोपता आहे एकदम मित्रांनो. कानाची लेंथ बघा, छान अशा बकऱ्या आहेत मित्रांनो. आणि टॉपच्या पाठी मित्रांनो, मोरकानी जेड ब्लॅक मध्ये मोठ्या साईजची शेळी आहे मित्रांनो. छान अशी शेळी मित्रांनो. हे बघा, फुल साईज मध्ये.
ऊंचा माथा.
हा, हे बघा, उंच माथा, दबलेली शिंग, व्हाईट आईज मध्ये छान अशी पाठ आहे एकदम टॉपची मित्रांनो. ज्या कोणा मित्रांना पाहिजे असेल तर आपल्याला भेटून जाईल शिरसाट गोट फार्मला. छान अशा शेळ्यांची खरेदी चालू आहे मित्रांनो. धन्यवाद. छान असे ब्रीडरचा बच्चे आहे. अच्छा,
ऐसे होगा.
छान अशा शेळ्या मित्रांनो. पाठी बघा, टॉपच्या पाठी आहे. हा माल पूर्ण आपल्याकडे अवेलेबल आहे आता सध्याला. तुमच्या माथ्याच्या पाठीत बघा, लांब कानांची लेंथ बघा, आदत पाठी आहे. छान अशा चमकदार पाठी आहे. हा माल पूर्ण द्यायला हे बघा शेळी. कानाची लेंथ हे बघा, पंच फेस बघा. छान अशा पहिल्या शेळ्या आहेत. हे बघा, टॉपची शेळी 40+ हाईट आहे. टॉपची शेळी बघा, पंच फेस वगैरे. तीन पाठी तिच्या खाली. 1,70,000. टॉपची शेळी बघा मित्रांनो. ही एक शेरा कलर मध्ये 1,80,000, लोडेड फिमेल आहे, 3 महिन्याची, शेरा कलर मध्ये, 41+ हाईट, 90 किलो वजन असेल. छान अशा पाठी आहेत, करडे आहेत, पहिलं पाठी आहेत, प्रत्येक कलर मध्ये अवेलेबल आहेत. ही कालची खरेदी मित्रांनो. तर बघा, पहिलं रूप पाठ, छान अशी पाठ आहे बघा, व्हाईट आईज मध्ये दबलेली शिंग आहे, पंच फेस, छान अशा शेळ्या आहेत.
अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटतील मित्रांनो. छान अशी खरेदी जशी होईल तशी तुम्हाला मी मालाचे व्हिडिओ पाठवेल. बघा तांबड्या कलरमध्ये कानाची लेंथ बघा 19, टेप नाही लावला पण असंच कळतं 19, एखादा अर्धा इंच इकडे तिकडे राहील पण टॉपची फिमेल पहिला रो. हे कानाची लेंथ बघा छान अशी. धन्यवाद.